नाशिक जिल्ह्यातील राष्ट्रीय व राज्य महामार्गावर गंभीर स्वरूपाचा अपघात झाला असून मोबाईल फोनवरून खोटी बातमी पसरविणाऱ्या इसमाच्या स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळल्या. 25 फेब्रुवारी रोजी रविकांत मधुकर फासाळे याने आपल्या मोबाईल फोनवरून निवासी उपजिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यांना फोन करून शालेय विद्यार्थ्यांच्या सहलीच्या बसला अपघात झाला. या अपघातात 4 व्यक्तींचा मृत्यू झालाय तर 15 व्यक्ती या जखमी झाल्या असून हा अपघात नाशिकच्या मुंबई नाका येथे झाल्याची माहिती दिली. त्याबाबत आपत्ती व्यवस्थापन तसेच नाशिक शहर पोलीस दलाकडून संपूर्ण खात्री करता कोणताही अपघात झाला नसल्याची माहिती समोर आली. या इसमाने पुन्हा फोन करून आम्ही घोटीजवळील दवाखान्यात आहोत अशी माहिती दिली. याबाबत इगतपुरी तहसीलदार यांनी पोलीस निरीक्षक वाडीवरे घोटी इगतपुरी यांना अशा अपघाताची घटना घडली आहे का याबाबत खात्री करण्यास माहिती दिली. त्यांनी धामणगाव SMBT hospital येथे देखील खात्री केली असता अशा कोणत्याही अपघातातील जखमी अथवा मयत व्यक्ती आलेल्या नाही अशी माहिती दिली. रविकांत फासाळे याच्याशी त्यांनी मोबाईलवरून संपर्क साधून खात्री केली असता आम्ही मुंबईकडे खासगी वाहनाने जात आहोत अशी माहिती इगतपुरी तहसीलदारांना दिली. यावेळी त्याने खासगी वाहनाने जात असताना डिझेल संपलं आहे अशी माहिती देत फोनपेद्वारे पैसे पाठवून मदत करण्याची मागणी केली. इगतपुरी तहसीलदार यांनी लोकेशन पाठवा, आम्ही रोख पैसे घेऊन येतो, खासगी वाहनावरील चालकाशी बोलणं करून द्या असं म्हणताच फासाळे याने आपला मोबाईल कट केला व त्यानंतर त्याला वारंवार फोन केला असता त्याने फोन उचलला नाही. यावरून हे प्रकरण संपूर्णपणे खोटं असल्याची खात्री होताच याबाबत इगतपुरी पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आली. भारतीय न्याय संहितेचे कलम 2023चे 212, 217, 318 1, 62 प्रमाणे 27 फेब्रुवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. यातील आरोपी रविकांत फासाळे याला स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतला असता यापूर्वीही त्याने मोबाईल फोनवरून येवला शहर, नाशिक ग्रामीण, विक्रमगड पोलीस ठाणे, लकडगंज पोलीस ठाणे हद्दीत लोकांना मदतीसाठी फोन करून पैसे घेऊन फसवणूक केल्याची माहिती समोर आली. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक SK Shinde करीत आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, हरीश खेडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नाशिक ग्रामीण यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे पोलीस निरीक्षक राहुल तसरे, इगतपुरी पोलीस ठाणे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक SK Shinde, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक GD Pardeshi, DG Nikumbh, स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील सचिन देसले, किशोर बोडके, रोहित पगारे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांनी सदरची कारवाई पार पाडली.
Star 24 Fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, विशाल रोकडे, नाशिक ग्रामीण.